नमस्कार मित्रांनो, आज मैदान नागठाणे या ठिकाणी चालू होणार आहे. ओपनचं असं भव्य दिव्य असं महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान. त्या मैदानामध्ये एकूण आज 67 गट पळणार आहेत आणि त्या 67 गटामध्ये कुणाची चिठ्ठी कोणत्या गटात निघाली बघूया. बकासूरबद्दल अपडेट, एक महिना बकासूर पळणार नाहीये. आता कुणीही काही बकासूरबद्दल खोट्या व्हिडिओ बनवू नका. बकासूरच्या मालकांनी रात्री सांगितलंय की बकासूर आता एक महिना रेस्ट म्हणजेच आराम करणार आहे. कुणीही सांगतोय चुकीच्या व्हिडिओ बनवू नका. बकासूर पळणार आहे, उद्या पळणार आहे, काय बकासूर पळणार नाहीये. सुरुवात करतोय 1 ते 67 गटामध्ये कोणता बैल कोणत्या गटात पळतोय. गट क्रमांक 1 मध्ये आपल्याला चरेगावकरांच्या स्वामीची चिठ्ठी निघालेली आहे, तो आपल्याला पळताना दिसेल स्वामी गट क्रमांक 1 मध्ये. गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला जलवा आणि लंपीची जोडी पळेल आणि बलमा आणि बाजीची जोडी पळताना दिसेल. 3 नंबर गटामध्ये विनायक शेट लेंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि त्याच गटामध्ये कांचा नावाचा बैल आहे. 4 नंबर गटामध्ये साताराच्या नावाची चिठ्ठी आहे. 5 नंबरच्या गटामध्ये कारगिल आणि कॅप्टन ही दोघांच्यात लढत पळताना दिसेल, बघताना दिसेल. 6 नंबर गटामध्ये 10-10 सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 7 नंबर गटामध्ये बाजी पळेल छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकर यांचा. 8 नंबर गटामध्ये 22-11 दावणीचा पिस्टन किंवा सोन्या 22-11 पळेल आणि त्याच गटामध्ये वाघेरीकरांचा हिंद केसरी बादल पळेल. गट क्रमांक 9 मध्ये आपल्याला कॅप्टन पळेल स्वाती ट्रॅव्हल्स चोराडीकर यांचा. 10 नंबर गटामध्ये पुन्हा एकदा 22-11 दावणीची चिठ्ठी आहे. त्याच गटामध्ये पतंग आणि देवाबाईची जोडी पळेल. 11 नंबर गटामध्ये गरुडा पळेल. 12 नंबर गटामध्ये आपल्याला हरण्या आणि बाबेची जोडी पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये 81-81 दावणीच्या रायफल किंवा सिकंदर पळेल. 13 नंबर गटामध्ये स्पीड किंग सर्जा पळेल आणि त्याच गटामध्ये महादाबुवा भाकरवाडी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 14 नंबर गटामध्ये निशान आणि मनसूर ही जोडी पळेल. 15 गटामध्ये दैवत गोवेकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 16व्या गटामध्ये आपल्याला राजा आणि बलमाची जोडी पळताना दिसेल. 17व्या गटामध्ये शंभू आणि काडतूसची जोडी पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट पळेल. 18 नंबर गटामध्ये गोट्या आणि माऊली ही जोडी पळेल. 19 नंबर गटामध्ये भोपर्डीकरांचा लाडू पळेल. 20 नंबर गटामध्ये पुन्हा एकदा 81-81 यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 21व्या गटामध्ये तुफान 50-55 हा नंदी पळेल. 22व्या गटामध्ये चिक्या पळेल आपशिंगेकरांचा. 23व्या गटामध्ये रॉकी आणि राणा ही दोघांच्यात लढत असेल. 24व्या गटामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर असेल आणि त्याच गटामध्ये रोमन सुद्धा पळेल. 25व्या गटामध्ये मुळशीकरांचा रावण पळेल. 26व्या गटामध्ये सर्जा राजाची जोडी पळेल आणि वजीर 71-71 हा पळेल. 27व्या गटामध्ये आदत किंग नंद्या पळेल. 28व्या गटामध्ये भरत गगवाडी यांच्या नावाने चिठ्ठी आहे.
29 गटामध्ये वादळ पळेल मानघरकरांचं. 30 नंबर गटामध्ये कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पळेल. 31व्या गटामध्ये वजीर आणि राणाची जोडी पळेल. 32व्या गटामध्ये शुट्टी नावाचा नंदी पळेल. 33व्या गटामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा पळेल. 34व्या गटामध्ये हौशा आणि सोन्यात पळेल. 35व्या गटामध्ये लक्षा पळेल नाशिककरांचा. 36व्या गटामध्ये रायफल पळेल साताराकरांची. 37व्या गटामध्ये शंकर आणि धोनी, सोन्या उर्फ धोनी पळेल. 38व्या गटामध्ये पिस्तूल हा बैल पळेल. 39व्या गटामध्ये मॅगी 7777 हा पळेल, 777 हा बैल पळेल. 40व्या गटामध्ये सुळेवाडीकरांचा वादळ पळेल. 41व्या गटामध्ये विकास डायव्हर यांचा सोन्या पळताना दिसेल आपल्याला. 42व्या गटामध्ये आपल्याला चतुर पळेल, वायर ह्या दोघांच्यात लढत असेल. 43व्या गटामध्ये जिगर आणि सरपंच ही जोडी पळेल. 44व्या गटामध्ये AK-47 देगावकरांचा सर्जा पळेल. 45व्या गटामध्ये उमरजकरांचा महाकाल पळेल. 46व्या गटामध्ये जीवन ड्रायव्हर यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 47व्या गटामध्ये गजा आणि राजा पळेल. 48व्या गटामध्ये भुजंग पळेल. 49व्या गटामध्ये चंद्या आणि लक्ष्याची जोडी पळेल. 50व्या गटामध्ये जादू पळेल. विनायक शेट लेंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 51व्या गटामध्ये कोपर्डी हवलीकरेकरांचा बाजी पळेल. 52व्या गटामध्ये महेश ड्रायव्हर मिल्ट्रॅप शिंगे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 53व्या गटामध्ये भोपर्डीकरांचा हिंदकेसरी लाडू पळेल. 54व्या गटामध्ये तुफान पळेल. 55व्या गटामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. महाराज किंवा वादळ पळेल किंवा साम्राज्य पळेल. 56व्या गटामध्ये सारंग आणि तेजाची जोडी पळेल आणि त्याच गटामध्ये मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि त्याच गटामध्ये लारा सुद्धा आहे. 57व्या गटामध्ये नागठाणे यांच्या गावाची चिठ्ठी आहे. 58व्या गटामध्ये कावर आणि शंभू पळेल. 59व्या गटामध्ये नागठाणकरांचा हरण्या पळेल आणि मोहिल शेठ धुमाळ यांची सुद्धा चिठ्ठी आहे. 60 नंबर गटामध्ये लक्षा ग्रुप शिरड यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 61व्या गटामध्ये येडा राजा तसेच सिंबा पळेल आणि तसेच प्रभू सुद्धा असेल विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा. 62व्या गटामध्ये थैमान आणि रामा असेल. 63व्या गटामध्ये रतन पळेल. 64 गटामध्ये जिगर आणि सरपंच पळेल. 65 गटामध्ये पप्पू जगदाळे कुमटे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. 66 गटामध्ये आवरवडीकरांचा पैलवान पळेल आणि 67 गटामध्ये सरसा 855 आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे. मोहिल शेठ यांच्या नावाने 4 चिठ्ठ्या निघालेत. आता 4 चिठ्ठ्यामध्ये वादळ, महाराज, साम्राज्य या तिघांच्यापैकी एक असेल किंवा वैभव मामांचा बाब्या सुद्धा असू शकेल. हे होते आजच्या मैदानामध्ये 1 ते 67 गट महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे. ते महाराष्ट्र केसरी का हिंद केसरी आहे कमेंट्समध्ये सांगा. मी मैदानामध्ये नाही येणार, कारण की थोडंसं आपल्याला थोडंसं एक मोठी एक मुलाखत घ्यायची आहे, तिकडे जाणार आहे आपण. व्हिडिओ आवडली लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.